हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज मी हैदराबादवरून बोलते. <laughs> म्हणजे आपला जो ट्रिपचा जो पहिला दिवस आहे, रात्री आम्ही इथं पोचलो होतो. कालच्या vlog मध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर हैदराबादमध्ये आम्ही पोचलो आहोत. हैदराबादमध्ये ही सकाळ आहे आणि सगळे रेडी झालो आहोत आम्ही आणि आता हैदराबाद फिरायला जाणार आहोत. छान सिटी आहे. रात्री तर खूपच छान वाटलं, पण आता बघूया हैदराबादमध्ये काय काय फिरण्यासारखं आहे आणि ते तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर करणार आहे. प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. vlog शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला, आता आम्ही निघतो आहे. गाडी वगैरे खाली आलेली आहे. पूर्ण फॅमिली मेंबर्स आम्ही आता निघणार आहोत आणि छान हैदराबाद फिरणार आहोत. चला.
हैदराबादला आलो आहोत आणि तिथला डोसा खाल्ला नाही हे होऊ शकत नाही. तर हा आहे आमचा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट. तर हे सगळेच इथं हॉटेल जिथं आम्ही थांबलो आहोत तिथल्याच खालच्या हॉटेलमध्ये आलो आहोत आणि डोसा एन्जॉय करत आहोत. तर इथला डोसा आम्ही खात आहोत. छान होता, थोडासा जाड होता पण खूप मस्त टेस्ट होता. त्यासोबतची चटणी, सांबार सगळंच काही खूप छान होतं. आणि बघा, सगळेच बसले आहेत आणि सगळ्यांनीच डोसा मागवलेला होता. आणि तुम्हाला आता मी ओपन करून दाखवते डोसा कसा आहे. तर याला भाजी आणि चटणी लावलेली आहे, बघू शकता. थोडासा थिक आहे पण खूप छान टेस्ट होता. आणि असं मस्त आम्ही हा मॉर्निंगचा पहिला ब्रेकफास्ट हैदराबादमध्ये केला आहे आणि निघालो आहोत आता बाकीचं हैदराबाद बघायला. जे काही मेन मेन ठिकाण आहेत, जिथं जिथं मोबाईल अलाउड आहेत, शूटिंग अलाउड आहेत, तिथं तिथं मी सगळं शूट केलेलं आहे, जे तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर छान छान असं हे सिटीचं दृश्य तुम्ही बघू शकतात. सकाळी सकाळीच निघालो आहोत आम्ही लवकर बघायला, कारण पूर्ण दिवस फिरण्यामध्ये जात होता. बघा, छान मोठमोठ्या इथेही सुद्धा बिल्डिंग आहेत. खूप छान दिसतोय हा दृश्य. आणि जवळजवळ एक 9 ते 10 वाजले असतील आम्ही निघालो आहोत. आम्ही कार बुक केले होते. 2 कार्स होत्या, एक आरतीच्या रिलेटिव्हची होती आणि एक आम्ही बुक केली होती. आणि जे पहिलं जे ठिकाण आहे जे आम्ही आता पाहत आहोत ते आहे Chilkur Balaji यांचं हे टेम्पल आहे. तिथं आम्ही आलो आहोत. तर कार वगैरे पार्किंग करून आणि इथून थोडंसं पायी जायचं असतं. तर इथं आम्ही आलो आहोत दर्शन करायला. तर Chilkur Balaji हे खूप प्रसिद्ध ठिकाण आहे हैदराबादचं, त्यांचे आम्ही दर्शन करायला आलो आहोत. तर इथं आरती दादाला आणि सारांशला टीका वगैरे लावून देत आहेत. आणि बघा, इथं बोर्ड आहे, एंट्रीसुद्धा लिहिलेली आहे. तर बघू शकता इथं नाव तुम्ही, Chilkur Balaji हे टेम्पल आहे. तर इथं आम्ही जात आहोत. आरतीने इथं नवस केलेला होता. तर ह्या मंदिराला प्रदक्षिणा घालायची जी म्हणजे नवस मानतात, प्रदक्षिणा घालण्याचे इथं नवस मानले जातात. तर ह्या मंदिराला तुम्ही 101 किंवा 51 किंवा 11 अशा प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. कोणी नवस मानला असेल तर ते 108 घालतात किंवा त्यांना हव्या तेवढ्यात ते तेवढे मानलेले असतात, नवस मानलेले असतात, तेवढ्या प्रदक्षिणा घालतात. तर इथं आरतीने 51 प्रदक्षिणा घातल्या होत्या आणि आम्ही फक्त 11 प्रदक्षिणा घातल्या होत्या, कारण तिचा नवस होता. आणि इथं पद्धत आहे की पहिल्यांदा जरी गेलो तरी 11 प्रदक्षिणा घालायच्याच आहेत. तर इथं दर्शन झालं आहे. तर समोर मूर्तीचं मी इथं व्हिडिओ घेऊ शकले नाही, तिथं अलाउड नव्हतं. आणि आता हे सगळेच बघा, इथं जे जात आहेत ना, हे सगळे प्रदक्षिणा घालत आहेत. अगदी सगळेच लोक म्हणजे प्रदक्षिणा घालत होते, तर आम्हीसुद्धा घालत आहेत, बघू शकतात. खूप गर्दी होऊन जायची समोर आल्यानंतर, मंदिराच्या समोर आल्यावर तर खूप गर्दी होऊन जायची. बघू शकता इथं तुम्हाला दाखवत आहेत, हे सगळे लोक प्रदक्षिणा घालत आहेत. तर असे ज्यांनी ज्यांनी जसं जसं मानलेलं आहे, नवस फेडायला ते आलेली आहेत आणि आपल्या आपल्या प्रदक्षिणा घालत आहेत. इथंसुद्धा बाराही महिने गर्दी असते. बाराही महिने इथं ह्या देवाजवळ सगळे दर्शन करायला येतात. आणि हा त्याचा असा आवारा आहे बाहेरचा.
आणि बाहेर आल्यानंतर इथं महादेवाचं मंदिर आहे, तिथंसुद्धा आम्ही नमस्कार वगैरे केला आणि आरती प्रदक्षिणा पूर्ण करून येईपर्यंत आम्ही इथं निवांत बसलो होतो. सारांश पण छान इथं खेळत होता. तर खूप शांत असं हे म्हणजे वातावरण होतं मंदिराचं, खूप सुंदर वाटत होतं, छान शांत वाटत होतं. तर आम्ही खूप वेळपर्यंत इथंच बसून राहिलो. मग आरती प्रदक्षिणा वगैरे करून आल्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो. बाहेरचे तुम्हाला मी आता दाखवणार आहेत. खूप सुंदर सुंदर दुकानं होती इथं. आम्ही काही शॉपिंग केली नाही, पण तुम्हाला दुकानं दाखवत आहेत. तर मोठं हे मार्केट भरते आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर हे लगेच मार्केट लागते, त्याशिवाय एक्झिट नाही. ह्या मार्केटमधूनच एक्झिट आहे. खूप सुंदर कडे वगैरे होते, पण इथं आम्ही काहीच घेतलं नाही, कारण खूप महाग वाटलं इथं. खूपच जास्त प्राईस सांगत होते. अगदी छोट्यातल्या छोट्या क्लिपची सुद्धा खूप जास्त प्राईस होती, 30 रुपये 40 रुपये असं होतं. तर आम्ही इथून काहीच घेतलं नाही, पण खूप सुंदर वस्तू होत्या, फक्त बघून घेतलं. काहीतरी की आम्हाला म्हणजे आवडेल अशा वस्तू बघून घेतल्या, ज्या पुढे आम्हाला घ्यायला हेल्प होईल म्हणून. तर छान असं मार्केट आहे. बऱ्याचशा लेडीज बघतही होत्या, कोणी घेतही होतं, पण इथून काहीच घेतलं नाही, कारण की आम्हाला भरपूर फिरायचं होतं आणि पुढे आम्हाला शॉपिंग करायची होती, त्यामुळे मग काहीच घेतलं नाही. आणि खूप सुंदर सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही. रांगोळीचे स्टिकर्स आहेत, बांगड्या होत्या, कुंकू आणि बरंच काही ज्वेलरीज वगैरे, लेडीजच्या वस्तू वगैरे सगळंच होतं, अगरबत्ती वगैरे भरपूर काही होतं इथं, बघू शकता.
मंदिराच्या बाहेर आम्ही एक्झिट केली आणि नंतर एका रसवंतीमध्ये गेलो. छान असा रस वगैरे पिला, सगळ्यांनाच गरज वाटली होती थोडंसं एनर्जी येण्यासाठी. आणि इथं बघू शकतात हे मंदिराचं एक्झिट डोर आहे. तर इथंही खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. इथले मंदिरं अगदी वेगळेच आहेत, त्यांचं एंट्री किंवा एक्झिट डोर अगदी वेगळेच आहेत. खूप कोरीव काम केलेलं आणि थोडेसे डार्क कलर असे दिलेले आहेत किंवा काही काही मंदिरांना फक्त पांढरा कलरसुद्धा आहे. तर तिथं आम्ही फोटो वगैरे काढले भरपूर आणि निघालो आहोत आता नेक्स्ट म्हणजे ठिकाणी जे आम्हाला आता फिरायचं आहे ते आहे गोलकोंडा फोर्ट. म्हणजे हा एक दगडी किल्ला आहे, अगदी खूप मजबूतीने बांधलेला खूप जुना किल्ला आहे. हा किल्ला आम्ही बघण्यासाठी आता जात आहोत. तो सुद्धा तुम्हाला संपूर्ण मी दाखवणार आहे पण नेक्स्ट vlog मध्ये. पण आता इथं आम्ही एंट्री केली आहे, बघू शकता किल्ल्याच्या इथं एंट्री केल्या केल्या डाव्या साईडला तुम्हाला इथं तोफ दिसत असेल, कारण इथं आर्मीचं ऑफिस आहे मोठं. आणि इथूनच बघा आता आम्ही एंट्री करत आहोत. तर हे त्यांचं ऑफिस आहे आणि इथं एंट्री केल्यानंतर पुढे किल्ला आहे. थोडंसं बाहेर एक म्हणजे शॉपिंगसारखं आहे, पण आम्ही तिथूनही काही घेतलं नव्हतं. इथं गाड्या वगैरे पार्क केल्या जातात डाव्या साईडला. आणि किल्ला बघू शकता समोर वर तुम्हाला किल्ला दिसत आहे, खूप उंचावर आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर तर अजूनच भव्य दिव्य हा किल्ला आहे. अगदी खूप मोठा किल्ला आणि मजबूतीने बनलेला आहे. जुना किल्ला आहे, दगडी बांधकाम केलेला आहे. तर हा पूर्ण किल्ला तुम्हाला नेक्स्ट vlog मध्ये बघायला नक्कीच मिळणार आहे. पण आजचा vlog एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.